जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत पुणे बाजार समितीचे 28 फेब्रुवारी 2019चे बाजारभाव. पाहूयात. आंबटचुका आवक आहे 950 नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त 6 रुपये. सफरचंद आवक आहे 178 नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त 14,000 रुपये. बीट आवक आहे 110 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1500 रुपये. कारली आवक आहे 37 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4200 रुपये. बोरं आवक आहे 13 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4000 रुपये. दुधी भोपळा आवक आहे 100 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 2000 रुपये. वांगी आवक आहे 240 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 2200 रुपये. कोबी आवक आहे 536 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1200 रुपये. ढोबळी मिरची आवक आहे 283 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4000 रुपये. गाजर आवक आहे 960 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1400 रुपये. चिक्कू आवक आहे 188 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3000 रुपये. गवार आवक आहे 25 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 7000 रुपये. कोथिंबीर आवक आहे 94,921 नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त 5 रुपये. काकडी आवक आहे 371 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 2500 रुपये. अंजीर आवक आहे 9 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 10,000 रुपये. फ्लावर आवक आहे 674 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1000 रुपये. लसूण आवक आहे 1258 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5000 रुपये. घेवडा आवक आहे 97 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4500 रुपये. घोसाळी भाजी आवक आहे 7 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3000 रुपये. आले आवक आहे 621 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 6850 रुपये. द्राक्ष आवक आहे 250 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 6000 रुपये. हिरवी मिरची आवक आहे 822 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5500 रुपये. मटार आवक आहे 1432 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 2500 रुपये. पेरू आवक आहे 17 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5000 रुपये. हरभरा पेंडी आवक आहे 500 नागाची, बाजारभाव जास्तीत जास्त 6 रुपये. कांदापात आवक आहे 4350 नागाची, बाजारभाव जास्तीत जास्त 7 रुपये. करडई आवक आहे 600 नागाची, बाजारभाव जास्तीत जास्त 4 रुपये. खरबूज आवक आहे 199 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 2000 रुपये. भेंडी आवक आहे 308 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4000 रुपये. लिंबू आवक आहे 230 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 2500 रुपये. मका कणीस आवक आहे 52 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1000 रुपये. कैरी आवक आहे 42 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 6000 रुपये. मेथी भाजी आवक आहे 43,107 नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त 5 रुपये. पुदिना आवक आहे 13,150 नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त 3 रुपये. मोसंबी आवक आहे 160 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5600 रुपये. कांदा आवक आहे 19,121 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500 रुपये.
संत्री आवक आहे 162 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 6000 रुपये. पपई आवक आहे 80 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1000 रुपये. पावटा आवक आहे 12 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5000 रुपये. अननस आवक आहे 184 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 2000 रुपये. डाळिंब मारकता आवक आहे 195 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3000 रुपये. डाळिंब भगवा आवक आहे 375 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 7000 रुपये. डाळिंब गणेश आवक आहे 180 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 2000 रुपये. बटाटा आवक आहे 5232 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1300 रुपये. मुळा आवक आहे 300 नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त 12 रुपये. राजगिरा आवक आहे 300 नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त 5 रुपये. दोडका शिरळी आवक आहे 106 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5000 रुपये. शहाळे आवक आहे 984 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1200 रुपये. शेपू भाजी आवक आहे 3850 नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त 5 रुपये. शेवगा आवक आहे 118 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4500 रुपये. तोंडली आवक आहे 26 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4000 रुपये. पालक आवक आहे 17,080 नगाची, बाजारभाव जास्तीत जास्त 5 रुपये. भोपळा आवक आहे 58 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1600 रुपये. स्ट्रॉबेरी आवक आहे 50 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4100 रुपये. रताळी आवक आहे 53 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 2500 रुपये. टमॅटो आवक आहे 1519 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1600 रुपये. वालपापडी आवक आहे 26 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 3000 रुपये. कलिंगड आवक आहे 801 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजच्या बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.